उठलं ना सुटलं माझ्यावर का हो कॅमेरा
अरे तुलाच बघाय आवडतंय सगळ्यांना, तुझंच माझं तोंड बघू वाटत नाही.
तोंडच तिथं देत नाही तर काय करायचं?
ज्ञानेश्वरी खूप सुंदर दिसती म्हणतात सगळीजण. होय, ज्ञानेश्वरी सुंदर आहे. होय, काय नाटक करते ज्ञानी. ज्ञानेश्वरी बाळा, बाळ आहे आमचं, बाळ आहे. किती वाजल्यात? मी खोटं नाही बोलणार.
किती वाजले? बारा वाजले. खोटं बोलूच नका.
आज पोय
खोटं बोलता काय बोलू चार वेळेस.
दहा अगा थांबा एक मिनिट. कुठे गेला?
आणि माणसं
दहा वाजून सत्तावन्न मिनिटं म्हणजे मित्रांनो अकरा
परत रे मा- माणसं म्हणतात ओ कसली खवाय ती.
खरं का?
देवा, मी म्हणते इथं भेटला वर तरी भेटू नका.
अकरा वाजले रेश्मा भाकरी
अकरा वाजले, अजून जेवायला दिलं नाही आम्हाला.
तुम्ही तुम्ही झाडलोट केली, तुम्ही धार काढली, तुम्ही चार वेळा गुरांना खाया टाकलं, तुम्हीच धुणं धुतलं, तुम्हीच भांडी घासली, तुम्हीच घरगोट झाडून काढलं, तुम्हीच भात शिजवला, परत तुम्हीच भाकरी केल्या.
ए भात आजीने शिजवला की पण.
बरं, आज एवढा उशीर का हेच कारण दे उत्तर.
बाकीचं काम करून स्वयंपाक करते या.
कसा काय उशीर झालाय आज?
आज उठायला
सकाळी सकाळी पोहे केलं हे नेहमीमुळं आणण्यामुळं.
अहो पप्पा, पोहे केलंय साडेआठ वाजता.
हा की
सॉरी, आठ कुठनं, नऊ वाजता, साडे नऊ वाजता.
पोह्यामुळे आज सगळा गोंधळ झालाय. तुम्ही निघाला होता शाळेत नेहमी अन्यान पोहे खाल्लं आणि शनिवार शाळा बुडावली, आता माघारी आली असती.
आता त्याच्यात आमची काय चुकी?
पोह्यामुळं आज स्वयंपाकाला उशीर झाला. होय रेश्मा, असंच ना? सकाळ सकाळ आम्हाला नाश्ता देऊन गंडावले आज.
हो की, आता काय साधं गंडावलंय वय? खायला तर दिलंय ना, काही खवाय ना.
गंडावलं आज, गंडावले आज. आता जेवायला बारा वाजणार आहेत.
तुम्ही कवा जेवा की स्वयंपाक झालाय.
का आता जेवू शकतो?
माझी एकच शेवटचीच भाकर राहिली.
होय का?
तुम्ही निघा, तुमचं काम बघून या.
ते कुत्र्यांना बेकार बरं का, त्यांना भुका लागल्यात, त्यांना लेकर व्हायच्या.
आम्हाला कळतंय की रोज आम्ही कुत्र्यांना भाकरी करून टाकतो ताज्या. आम्हाला
हो की, त्यांना लेकर व्हायच्यात ग, दुसरं काही नाही. कुठे गेली? आला का? टाकल्या काय त्यांना?
सावलीला जाऊन झोपली ती.
निहार जाऊन झोपले ती. आणि हाय मला बिले माझ्या माग काम आहे.
हा, तुम्हाला लय काम आहे, काय सांगायचं?
अय डॉन, काम म्हणजे आता काय झालंय, ती शेड बनवायचंय. सात आठ दिवसात हळूहळू हळूहळू रोज थोडं थोडं केलं तर होऊन जाईल. होय आहे, शेड बनवायचंय म्हणलं, हे पत्र हे आणून टाकल्यात का नको बनवायचं?
बनव मस्त बनवून त्या तिकडच मागे एक गुरांना गोटा, स्वयंपाकाला खोली, मागे एक दार काढायची.
मागे कशाला?
हा, तिकडून इकडून तिकडं वावर पावसात जाया आपल्याला बरं पडन. लय भारी करायची तर कर.
हम्म.
आणि बी धरायची तिकडं एक त्या कोपऱ्यावर अशी गाड्याला मग चौकस केली.
कुठं? हम्म?
तिथं गेट करायचं आड्या तिथं.
कुठं गेट बया हाय तर पार गेट.
हा, कोंबड्या फिंबड्या सगळं बाहेरच निघल्या ना त्या.
नाही नाही, कोंबड्यान ती तिकडे का तिकडे करू पटांगणात.
नाही, बरं आहे आपलं इथं, नको इथं.
वाटावर होतंय रे. आज नाही उद्या आपल्या टँकरवर पाणी आलं की तिथं तिथली तिथं काही बी होईल, तुझं गार्डन तिकडं होईल, काही होईल. तुझ्या ही ही चांगलं आहे माझं गणित. कसं असतंय बरं आहे आपलं घरापाशी, लय लांब नसावा गुरं जनावर.
शेड बनवायचंय मित्रांनो. हे काही पत्र बित्र आहे तर करायचंय, चाललंय प्लॅनिंग. जागा शोधतोय, जागा सापडली आहे. हिथं आई म्हणते हिथं करा, पण हिथं कसं आहे, हिथं नाही करून जम.
चांगलं हे तर एवढ्यात भारी होईल.
अगं भारी होईल, पण तिकडे गार्डन आहे पड्याल, हिथं ही मोठा हॉल, हिथं माझं वेगळं प्लॅनिंग आहे. हिथं तिकडं क- बी करून जमत नाही, शो जाईल ना सगळा. आणि मग हे हिथं बी करून जमत नाही, हिथं बंगल्याला जागा ठेवावं लागेल ना. मग म्हणलं त्या घराच्या पाठीमागे तिकडं करू, बघू कुठं प्लॅनिंग ठरते तिकडं करू.
हं? तिकडं गोटा करायचा आणि हो हे इथं तुला घर बांधायचं असलं तर मग हे पुढचं मग तुला होईल पसारा.
हा होईल ते तिकडे. हे तर मध्ये संध्याचा बंगला तर बांध, संध्या तिकडून डिझाईन बनवणार आहे. बघ की गाडी आज काय कोण नेली नाही संध्याने.
सावलीला लावतो.
हा लावतो की आणतो की थांब. बक्की आहे घरी, चिवळी आहे, अनुष्का आहे, कुठे गेली, कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय काय नाही. असू दे.
हे आम्हाला हे करायचंय, ते सोलून त्या तिकडे नेऊन त्याच्यावर टाकून पेटवायचंय.
काय हम्म
त्याच्यावर टाकलं की पेटून नेमकं ती काँग्रेसची.
किती काय इथं?
हा
हे उगवल का पण ह्याच्यात मका? हा ह्यात उगवण मका
कशात बडवायची तिकून काल बडावली,
बडावली का?
बडवायची सोलून लगेच पेरायला लागायची.
पेरायचं मग पेरल्यावर बडावल्यावर हे होणार नाही, ती उगावणार नाही.
काय नाही उगावते
त्याला सोला हाताने का त्याला मशीन बनवून देऊ सोलायचं.
थोडं कसली
त्याला काय खरा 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 गोल बिंगावलं की त्या ह्याच्यात घातलं की आपल्याला काय बी येते त्याला इल्डी.
रामाने कसं काय शेंगा फोडायचं केलंय, भुईमुगा शेंगा फोडायचं केलंय त्याने.
हा तसं, हा तसं काही बी करता येईल बरं का काला, पण बघू करू.
माणसाचं
हा इकडं असं द्या. काय म्हणता लय दादा हिडीव काढतोय, पण असं नाही पाच मिनिटं अहो हिडीव काढलेला काय, पण तुम्हाला बी कळतंय, तुम्ही बघताय ना सगळे नेमकं काय चाललंय, रेशमाचं काय चाललंय, ज्ञानीचं काय चाललंय, अन्याचं काय चाललंय, बापूंचं काय चाललंय, माझं काय चाललंय. आता मा माझ्यावर कोणी फिरवा नाहीच व्यवस्थित. मी किती सांगितलं फिरवा माझ्यावर. अन्य बसलाय लॅपटॉपवर आज अभ्यास करत.
बाबा माझी नारुतो गाण्याची बोरुटो बघत बसलोय.
बंदूकच
नाही, स्टॉप केलं तुम्ही आल्या, कॉपीराईट पडून त्यामुळं.
पण बंदुकीचं काय चाललंय?
अहो, ते व्हिडिओ आहे तिथं.
अरे अन्या जरा नीट
हा
ती बंद कर.
हा.
चल जेवायला चला.
मला नाही भूक, मी लय पोहे लय खाल्ले.
माझं बी तसलंच झालंय पोहे. मग आज स्वयंपाक बी नेमका बायकोनी उशीर केलाय. आणि खरं सांग का, अगदी खरं मनापासून सांगतोच, थांब की अन्या दोन मिनिटं मी सांगतोय ते कालवा. मी अजून अजून आंघोळ केलेला आहे, अजून अकरा वाजल्यात, दाढी वाढली अवतार, पण आंघोळ केल्यावर दिसतं व्यवस्थित.
त्यामुळे त्यामुळेच बंद केलं.
पण असू द्या काय आता असं कसं का तोंडून पोहे खाल्लं आणि हम्म
मीच लय पोहे खाल्ले, कडे खाल्ले, लय दिवसात खाल्ले वाटते.
लय दिवसातनं पोहे केलं होतं आमच्या घरी आज. आणि आंघोळ नाही, आता आंघोळ करतो आणि फ्रेश व्हिडिओ बनवतो बस.
म्हणजे उठल्या उठल्या पोहे करते, आपण नाश्ता करत.
काय काय
उठल्या उठल्या आपण नाश्ता करतच नाही, डायरेक्ट चहा पाहिजे होता पोट भरून.
हा. आणि आज मला लय मूड आला, आज भरपूर व्हिडिओ काढे ना, कारण मला
मम्मी तेच नाही, तुम्हाला रानात जावं लागेल, रानात जायचं.
आणि माझा व्हिडिओ बाहेरल्या देशातनं मी बघते ती ती मला रात्री फोन आलता दुबईवरनं, म्हणले दादा आम्ही बघतोय नेपाळवरनं फोन.
Dubai Dubai.
परत तुम्हाला सांगतो बाहेर इथं बी दिसतंय पाच टक्के व म्हणजे इंडियाच्या बाहेर पाच टक्के लोक बघते दीदी, म्हणते दीदी काय चाललंय गावाकडं, बरं वाटतंय जरा, असंच व्हिडिओ काढत जा असे. कोण कोण बघतंय का आता ही व्हिडिओ कुठल्या बाहेरल्या देशात नाही पोचणार, कारण जास्त व्हिडिओ टाकल्यावर नाही पोचत, मग लय पकावल्यागत होतं. पण काय जे आहे ते आपले हजार दीड हजार दोन हजार त्यांच्यासाठी मी जास्त व्हिडिओ काढतो असं. मग ज्यांना बघायचे ते आहेत मोठं बघते ती ती आणि हाय म्हणते ती भारी भारी चालली. कोंबडा वराटतोय अजून अकरा वाजून के आ एकतीस डिसेंबरला करू काय कार्यक्रम आ असं नाही. अगं, माझं पाणी गप रे बाबा. उंदीर मामा काय करतोय थांबा, उंदीर बघायचं तो पळाल पळाल. अजून एक आहे. उंदीर मामांचं काय चाललंय? माझं पाणी गरम आहे का? आहे ओ कडक आहे. चला आंघोळ करून घेतो खटाखट टकाटक मध्ये आता. असं द्या. चला नवीन कोण असेल चॅनलवर तर आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. हम्म असं द्या. अरे गप की किती कालवा लावलाय. चिमण्या सकाळ सकाळचं चिमण्या लय वराटते त्या, असं आहे ना. असं नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो.